संघर्ष समिती मंडणगड यांनी राष्ट्रीय महामार्गाचे काम सुस्थितीत होण्याकरता दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण केले होते. उपोषणावेळी दिलेली आश्वासने ही अद्याप पूर्ण न झाल्यास रस्त्याचे खड्डे भरून मलमपट्टी लावण्याचे दाखवण्यात आले, परंतु म्हाप्रळ ते आंबडवे रस्त्याकडे दुर्लक्षित केल्याचे निदर्शनास आले आहे. उपोषणानंतर तीन महिने होऊन सुद्धा रस्त्याच्या कामाला गती मिळत नाही. तुळशी घाटामध्ये वाहतूक वाढत आहे. राष्ट्रीय महामार्गावरून सातत्याने मायनिंगच्या वाहनांची मोठ्या प्रमाणात रहदारी चालू आहे. त्यामुळे अन्न सुव्यवस्थेच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत आहेत. मायनिंगच्या एकावेळी धावणाऱ्या वाहनांमुळे बाजारपेठेतील खाद्य वस्तूंवर धुळीचे साम्राज्य बसत आहे. तसेच मोठ्या वाहनांमुळे अपघात होण्याची दाट शक्यता आहे. तसेच वाहने ओव्हरलोड असल्याने रस्ते खचणे असे प्रकार मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. तसेच तहसील कार्यालय मंडणगड येथील शौचालय व्यवस्था पूर्णपणे नादुरुस्त आहे. त्यामुळे दुर्गंधीचे प्रमाण तहसील कार्यालयाच्या परिसरात वाढत आहे. त्यावरही योग्य ती उपाययोजना व्हावी. तरी आपण तिन्ही विषयांचे गांभीर्य लक्षात घेऊन त्वरित वरील समस्यांवर आपण मार्ग काढून उपाययोजना करण्यात यावी, अन्यथा पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मंडणगड तालुका संघर्ष समितीकडून हजारोंच्या संख्येने जनआंदोलन करण्यात येईल. या सर्व गोष्टींचा दुष्परिणाम झाल्यास प्रशासन व संबंधित अधिकारी जबाबदार राहतील.
या ठिकाणी आज दिनांक बारा बारा दोन हजार चोवीस रोजी माननीय तहसील कार्यालय तहसीलदार मंडणगड यांना निवेदन देण्यात आलेलं आहे आणि त्या निवेदनाची प्रत आपल्यासमोर आहे. निवेदनाचा विषय असा आहे की राष्ट्रीय महामार्ग जो आहे मंडणगड सॉरी राजेवाडी ते आंबडवे हा राष्ट्रीय महामार्गाचे गेले सात वर्ष काम चालू आहे आणि काम चालू असताना इथल्या प्रशासनाने त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आज आपण या ठिकाणी पाहू शकता की अशा ओव्हरलोड गाड्या ज्या मायनिंगच्या आहेत त्या मायनिंगच्या ओव्हरलोड गाड्या या रस्त्यावरून जात आहेत आणि हे धुळीचं साम्राज्य या ठिकाणी झालेलं आहे आणि या धुळीच्या साम्राज्यामुळे इथल्या प्रशासनाला, इथल्या नागरिकांना मोठ्या प्रमाणात हाल अपेक्षा सहन कराव्या लागतात. आज आपण पाहिलं की एवढ्या मोठ्या प्रमाणात जर धूळ येत असेल तर छोट्या मोठ्या गाड्यांना त्याचा किती मोठा त्रास सहन करावा लागत असेल. आणि म्हणूनच आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलं की आम्ही पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण केलं होतं या रस्त्यासंदर्भात आणि रस्त्यासंदर्भात उपोषण केलेलं असताना इथल्या प्रशासनाने आणि अधिकाऱ्याने उडवाउडवीची उत्तरं देऊन मनाचं सांत्वन करावं म्हणून सांत्वन करण्याचं काम केलं आणि या रस्त्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आज पावसाचे सहा महिने जाऊन सुद्धा या रस्त्याकडे प्रशासन पाहत नाहीये. तर राष्ट्रीय महामार्गाचं ज्या पद्धतीने काम व्हायला पाहिजे ते काम होत नाहीये. इथल्या प्रशासनाने याच्याकडे तात्काळ लक्ष द्यावं, जेणेकरून हा रस्ता इथल्या नागरिकांसाठी, इथल्या शेतकऱ्यांसाठी आणि इथल्या व्यावसायिकांसाठी चांगल्या प्रकारचा होईल आणि चांगल्या प्रकारचा प्रवास करता येईल. म्हणून आज आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलं की या रस्त्यावर रस्त्याला पाणी मारण्यात यावं, रस्त्याची जी कामं आहे हे काम वेळेत पूर्ण व्हावं आणि जर झालं नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने जो दणका द्यायचा आहे तो आम्ही इथल्या अधिकाऱ्यांना आणि प्रशासनाला नक्कीच देऊ. कारण मा-, मायनिंगचा जो विषय आहे, जो मा-, दोन नंबरचा विषय आमचा मायनिंगचा आहे आणि तो मायनिंग हे दापोलीमध्ये चालू असताना आज जी रहदारीचा रस्ता जो मंडणगड वासियांचा आहे ह्या रहदारीच्या रस्त्यावरून मायनिंगच्या मोठमोठ्या वाहनं चाललेली आहेत आणि या वाहनांमुळं छोट्या मोठ्या वाहनांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतो. दुचाकी असू द्या, त्रिचाकी असू द्या किंवा इतर वाहनं असू द्या, आज या मायनिंगच्या गाड्यांमुळे एवढा मोठा त्रास सहन करावा लागतोय की आज जर धुळीचं प्रमाण जे आहे हे धुळीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. इथल्या व्यापाऱ्यांवरती मोठं संकट निर्भवलेलं आहे. कारण ह्या अशा गा-, वाहतुकीमुळं जी छोटी वाहनं आहेत त्या छोट्या वाहनांना त्याचा त्रास सहन करावा लागतोय. कारण आपण जी धूळ पाहताय ही धूळ एवढी मोठी आहे की इथे मास्क लावल्याशिवाय प्रवास करता येणार नाही. पण दुचाकी असेल तर दुचाकीवाल्याला एवढा मोठा त्रास सहन करावा लागतोय की त्याचा ऍक्सिडेंट होण्याची संभावना आहे. कारण या वाहनं अवलो ओव्हरलोड झालेली आहेत आणि ह्या ओव्हरलोड वाहनांमुळे जो कुठे कुरळीत जाण्याचा जो रस्ता आहे त्या रस्त्याला मोठ्या प्रमाणात तडे गेलेले आहेत, रस्ते खचलेले आहेत. आणि म्हणून प्रशासनाने इथल्या शासकीय अधिकाऱ्याने जेणेकरून तहसीलदारांनी या गोष्टीमध्ये लक्ष घालून या मायनिंगच्या ज्या चालणारी वाहनं आहेत ती तात्काळ बंद करावी असं आम्ही निवेदन तहसीलदारांना दिलेलं आहे. आणि तहसीलदारांनी याच्याकडे चांगल्या प्रकारे लक्ष घालून मायनिंग बंद करावी, अन्यथा मंडणगड तालुका संघर्ष समिती येत्या पंचवीस तारखेला रस्त्यावर उतरून मोठ्या प्रमाणात हजारोच्या संख्येने रस्त्यावर उतरून जल आंदोलन करेल. हा प्रशासनाला आणि इथल्या कर्मचाऱ्यांना आणि जो ठेकेदार आहे त्या ठेकेदारांना आम्ही आमच्या संघर्ष समितीच्या माध्यमातून इशारा देतो. जय हिंद, जय भीम, जय बुद्ध, जय हो.